शास्त्रज्ञांनी सोन्याचा मोठा साठा शोधून काढला, होणार बदल. तर आता सोन्याच्या दराबाबत एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन बघा. आता भारताच्या हाती मोठा खजिना सापडलाय. देशात मोठ्या प्रमाणावर सोन्याचे साठे सापडलेले आहेत. कोणते राज्य आहे आणि किती सोन्याचा साठा इथे सापडलाय, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. भारताला जॅकपॉट, देशात सापडली सोन्याची खाण, अर्थव्यवस्थेत परिवर्तन घडणार. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, असं वर्णन भारताचं केलं जात होतं. एकेकाळी भारताचा सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं. देशात सोन्याचा दर काही दिवसातच एक लाखाचा ऐतिहासिक आकडा पार करण्याच्या उंबरठ्यावर पाहायला मिळत होता. मात्र आता दरात मोठी घसरण होण्याचे चिन्हे आहेत. अशा स्थितीतच एक आनंदाची बातमी समोर आलेली पण आहे. भारतात सोन्याची खाण सापडली. तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनी सोन्याची खाण शोधून काढल्याचं पाहायला मिळालं. पाहुयात कुठे सापडली आहे सोन्याची खाण. नैसर्गिक साधने, संपत्ती आणि खनिजांचे केंद्र मानले जाणारे ओडिशा राज्य ते सोन्याचे दर आता मोठे बदल होणार आहे. खजिन्यांची पुन्हा चर्चा आता एकदा पाहायला मिळत आहे. तर आता सोन्याच्या दरामध्ये देखील घसरण होण्याची शक्यता देखील पाहायला मिळत आहे. याबाबत सविस्तर रिपोर्ट आता इथून पुढे पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून महत्त्वाच्या अपडेट्स पाहायला मिळतील. इथून पुढे दोन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला सविस्तर अपडेट समजेल. सोन्याचे दर येऊन येऊन किती रुपयांपर्यंत खाली येणार, सोनं जर आत्ता घेण्याजोगं आहे का, विकण्याजोगं आहे का, काय आहे सविस्तर अपडेट सर्व काय आपण सांगणार आहोत. त्याकरिता तुम्ही व्हिडिओ बघा, तुमचा देखील मोठा फायदा होणार आहे. आता जर पाहायला गेलं तर देवगड या जिल्ह्यामध्ये सोन्याचा मोठा साठा सापडलेला आहे. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया ही संस्था सोन्याचा आता प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवणार आहे. असं काही भारतीयांचं सोनप्रेम काही कमी नाहीये. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार भारतीय महिलांकडे अंदाजे तब्बल चोवीस हजार टन, जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्यापैकी अकरा टक्के आहे. एकीकडे सोन्याच्या किमती सर्वसामान्य सामान्यांच्या आवाक्याबाहेर आता जात आहेत. म्हणजे एकंदरीत विचार केला तर सोन्याच्या ज्या किमती आहेत त्या आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जातानाचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र आता सोन्याचे दर हे घसरणीकडे वळतानाचं पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दरात घसरण सुरू होण्याचे चिन्ह आता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. तसेच आता काही ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सोनं मोडण्यासाठी रांगाची रांगा देखील पाहायला मिळत असल्याचं चित्र हे पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे सोनं आहे ते आता सोनं मोडण्यासाठी जात असल्याची परिस्थिती ही सद्यस्थितीला आपल्या महाराष्ट्र राज्यासह देशभरातील संपूर्ण राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर सोन्याच्या किमती सर्वसामान्यांच्या आता आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आता कमी होत जाणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. ओडिशात सोन्याचा साठा दिलासादायक आहे. त्यामुळे ओडिशाचं नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळण्याची अपेक्षा आता सध्या स्थितीला पाहायला मिळणार आहे. आता लक्ष देऊन बघा, सोनं आता किती रुपयांपर्यंत खाली येणार, मोठा अंदाज जाहीर झालेला आहे. ज्यांना सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे ते दर आता कमी होण्याची वाट पाहत आहेत. मागच्या काही महिन्यापासून सोन्याच्या किमतीने उच्चांक गाठलाय. मात्र जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्याच्या कालावधीत सोन्याचे दर तब्बल सतरा हजारांपेक्षा अधिक वाढ झाली आहे. मागच्या पाच वर्षाचा जर विचार केला तर सध्या स्थितीला सोन्याच्या दरामध्ये नेमकी किती वाढ झाली आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. गेल्या पाच वर्षात सोन्याची दरवाढ आता आपण सविस्तर पाहूयात, जेणेकरून तुम्हाला अंदाजा लागेल. आता एक मोठी घसरण होण्याची चिन्हे पाहायला मिळत आहेत. आता फक्त व्हिडिओकडे लक्ष देऊन बघा, कारण आता सोन्याचे दर खूपच खाली येण्याचा एक अंदाज आहे. आता कमी होऊन होऊन किती रुपयांपर्यंत येणार ते देखील आता तुम्हाला सांगणार आहे. तर इकडे बघू शकता, गेल्या पाच वर्षात सोन्याची दरवाढ डिसेंबर दोन हजार एकवीस किंमत जर पाहायला गेलं तर अठ्ठेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयांपर्यंत होती, म्हणजे अशा प्रकारचा दर मिळत होता. त्यातली त्यात डिसेंबर दोन हजार बावीसचा विचार केला तर त्यावेळेस किंमत चोपन्न हजार तीनशे ऐंशी आपल्याला पाहायला मिळत होती. वर्ष डिसेंबर दोन हजार तेवीस यामध्ये किंमत पाहायला गेलं तर त्रेसष्ट हजार एकशे सत्याऐंशी आपल्याला पाहायला मिळत होती. पुढील वर्ष डिसेंबर दोन हजार चोवीस किंमत शहात्तर हजार आठशे पन्नास रुपये पाहायला मिळत होती. वर्ष एप्रिल दोन हजार पंचवीस किंमत त्र्याण्णव हजार चारशे दहा रुपये. ज्या वेळ वेगाने मागच्या काही महिन्यामध्ये सोन्याच्या दरात आता वाढ होत त्यावरून लवकरच सोनं लाखाच्या घरात जाणार असल्याची शक्यता तज्ज्ञ मंडळींनी वर्तवली आहे. मात्र आता अमेरिकेतील विश्लेषकांनी सोन्याच्या दराबाबत मोठा अंदाज वर्तवलाय. आता त्यांनी काय सांगितलंय ते आपण स्पष्टपणे पाहूयात. आता त्यांनी एक अंदाज दिलेला आहे. त्या अंदाजामध्ये आता त्यांनी सांगितलं आहे सोन्याचे दर खाली येणार तर किती हजार रुपयांपर्यंत येणार, आता सोन्याचे बाजारभाव किती रुपयांनी कोसळणार की किती रुपयांनी वाढणार त्याबाबतचा अंदाज वर्तवलेला आहे. येत्या काही महिन्यामध्ये सोन्याचे दर आता अडतीस ते चाळीस टक्क्यापर्यंत खाली येणार असल्याचा दावा विश्लेषकांनी केलेला आहे. म्हणजे बघू शकता अडतीस ते चाळीस टक्क्यापर्यंत आता सोन्याचे बाजारभाव खाली येणार आहेत. म्हणजे सोन्याचे दर जवळपास पंचावन्न हजार रुपयांच्या घसरण्याच्या शक्यता आहे. अंदाज व्यक्त देखील करण्यात आलाय. अमेरिकन वित्तीय सेवा कंपनी मॉर्निंग स्टारचे विश्लेषक जॉन्स मिल यांनी हा अंदाज वर्तवलेला आहे. आता मिल्स यांचा अंदाज जर खरा ठरला तर येत्या काळामध्ये सोन्यामध्ये चांगल्या पद्धतीची गुंतवणूक होऊ शकते. तर ज्यांनी आधीपासूनच सोन्यामध्ये गुंतवणूक केली आहे त्यांची चिंता वाढण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येते. आता सोन्याच्या दरामध्ये घसरण का होणार आहे याची काही कारणे देखील पाहणार आहोत. तसेच विश्लेषक जॉन्स मिल यांनी स्पष्ट काय सांगितलं आहे ते देखील पाहणार आहोत. तसेच अजून काही जाग्यावर सोन्याच्या खाणी सापडलेल्या आहेत, कोणत्या ठिकाणी सापडलेल्या आहेत तुम्हाला त्या ठिकाणांची नावे देखील सांगणार आहे. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता जर विचार केला तर मिल्स यांचा अंदाज जर आता खरा ठरला तर मोठा बदल देखील होऊ शकतो. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता येत्या काळात सोन्यामध्ये चांगल्या दराची घसरणीची शक्यता पाहायला मिळणार आहे. पद्धतीची गुंतवणूक देखील आता होऊ शकते.
तर ज्यांनी आधीपासूनच सोने जे आहे ते खरेदी केलेले होते, सोन्यामध्ये गुंतवणूक देखील केलेली होती, त्यांना अखेर चिंता पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सोन्याचे उत्पादन देखील हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता सोन्याची झेप ही लाखापर्यंत जाईल असं वाटत होतं, मात्र आता सोन्याच्या दरामध्ये तर थेट घसरणच सुरू झालेली आहे. आता सोनं नेमकं पंचावन्न हजार किंवा चाळीस हजार रुपयांपर्यंत येणार का, तर येणार कधी येणार, आता त्याबाबत तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की सोन्याचे दर कधी घसरणार आहेत व चाळीस हजार रुपयांपर्यंत सोनं खरंच येऊ शकतं का, आता आपण ते पाहूयात. तर इकडे बघा, आता सोन्याची खरेदी करावी की विक्री, गुंतवणूकदार संभ्रमावस्थेत पाहायला मिळत आहेत. आता सोने मोडण्यासाठी बँकामध्ये महिलांच्या रांगाची रांगा देखील पाहायला मिळत आहेत. यामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रातील धुळे असेल, नंदुरबार, सांगली, सातारा बहुतांश ठिकाणी आता सोने जे आहे ती खरेदी करण्याऐवजी जास्त रांगा ह्या सोने मोडण्याकरिताच आता जे आहे ती लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहेत. बऱ्याच ठिकाणी महिलांचे आता सोने मोडण्याकडे लक्ष पाहायला मिळत आहे. मात्र आता तुम्हाला सोने मोडायचे काही नाही, तुम्ही हा व्हिडिओ देखील पाहून लक्षात आणू शकता, कारण एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. यामध्ये सोन्याचे दर आता घसरणार की नाही याबाबतची महत्त्वाची अपडेट आता येत्या दोन मिनिटात तुम्हाला सविस्तर कळून जाईल. इकडे बघू शकता, एक तुम्हाला पेपर दिसत असेल, यामध्ये काय सांगितलंय तुम्हाला सांगतो. सोने आणि चांदीच्या दरात गेल्या काही दिवसांमध्ये सारखा बदल होत आहे. गेल्या चोवीस तासात जळगाव, नवी दिल्ली, नागपूरसह देशभरातील सराफा बाजारातील सोने आणि चांदीचे दर जर पाहायला गेलं तर चढत राहिले आहेत. सोन्याच्या दरात सारखा बदल होत असल्याने ग्राहकांना नेमके काय करावे हे देखील समजत नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेल्या दर बदलामुळे सोन्याची खरेदी करावी की मोड करावी या विचारामध्ये ग्राहक सापडलेले आहेत. एकीकडे जागतिक बाजारपेठेत अमेरिकेच्या टॅरिफच्या निर्णयाने खळबळ माजली असताना सराफ बाजारात सोन्या चांदीच्या दरामध्ये पुन्हा मोठी वाढ झाली असून दराने उच्चांकी गाठला आहे. अशातच जर विचार केला तर आता गेले काही दिवस सोन्याच्या दरात मोठे चढ उतार होत आहेत. जळगावात गेल्या चोवीस तासामध्ये सोन्याच्या दरात एक हजार रुपयांनी तर चांदीच्या दरात तब्बल एक हजार पाचशे रुपयांनी वाढ झाली आहे. सोन्या चांदीच्या दरात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या चढ उतारामुळे ग्राहक नेमकी खरेदी करावी की मोड करावी या संभ्रमात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जळगाव सराफा बाजार समितीत सोन्याचे एक तोळ्याचे दहा ग्राम दर जी एस टी सह पं-, पंच्याण्णव हजार नऊशे रुपयापर्यंत हे पाहायला मिळाले आहेत. मात्र आता सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला टॅरिफचा देखील परिणाम तर पाहायला मिळतोयच, मात्र आता काही अमेरिकेच्या विश्लेषकांनी दिलेल्या माहितीनुसार सोन्यामध्ये तीस ते पस्तीस टक्के घसरण म्हणजे सोनं हे आता साठ हजार नाही तर पंचावन्न हजार रुपयांपर्यंत येण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही एक विचार करू शकता, तुम्हाला सोनं विकायचे आहे की खरेदी करायचे आहे हे तुम्ही आता तुमच्या स्वतःच्या मनाने हे जे आहे ते समजून घेऊ शकता. आता एकंदरीत विचार केला तर दर घसरण्याचा एक अंदाज आता अमेरिकेकडून आलेला आहे. आता त्यांचा अंदाज पाहायला मिळत आहे. तर सध्या स्थितीला भारतामध्ये देखील सोन्याच्या दरामध्ये थोडीशी घसरण झाल्याचं चित्र हे स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. रोज अशा अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.